लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, लाडक्या बहिणींना आता दुप्पट पैसे मिळणार. एक जानेवारीपासून नवीन नियम लागू. शासनाच्या वतीने ब्रेकिंग न्यूज सादर करण्यात आलेली आहे. एक जानेवारीपासून लाडक्या बहिणींना आता दुप्पट पैसे मिळणार आहेत. शासनाने काही नियम सादर केलेले आहेत. या नियमांतर्गत आता लाडक्या बहिणींना दुप्पट रक्कम मिळणार आहे. हे चार नियम आहेत. हे नियम काय आहेत आपण जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. शासनाच्या वतीने लाडकी बहीण योजना सुरू केल्याच्या नंतर सहावा आणि सातवा सातवा जो हप्ता आहे तो सहावा हप्ता जो आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. म्हणजे डिसेंबरचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींना देण्यात आलेला आहे. आता जानेवारीचा जो हप्ता आहे तो देखील महिलांच्या खात्यावरती जमा करायला सुरुवात झालेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता लाडक्या बहिणींना आता दुप्पट रक्कम जी आहे ती मिळणार आहे. मोठा जो ब्रेकिंग बातमी आहे ही मोठी ब्रेकिंग बातमी आपल्या समोर उपलब्ध आहे. लाडक्या बहिणींना दुप्पट रक्कम मिळणार आहे. शासनाच्या वतीने एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून दोन हजार पंचवीस पासून जे नवीन नियम आहेत ते लागू करण्यात आलेले आहेत. तर हे नियम काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. परंतु शासनाने ही जी योजना आहे या योजनेसाठी आपल्याला आता मोठं गिफ्ट मिळणार आहे. ही ब्रेकिंग बातमी आहे, आपण आपल्या चॅनलवरती पाहू शकता. लाडक्या बहिणींना संक्रांतीच्या मुहूर्तावरती पुढील महिन्यामध्ये जी संक्रांत आहे या संक्रांतीच्या मुहूर्तावरती लाडक्या बहिणींना जी मदत आहे ती शासनाकडून दिली जाणार आहे. शासनाकडून तीन हजार रुपयाची रक्कम आहे ती लाडक्या बहिणींना मिळणार आहे. तरी कशी मिळणार आहे हे देखील आपण पाहणार आहोत. लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे जे नियम आहेत ते चार नियम घेण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये जो नियम आहे पहिला म्हणजे लाडक्या बहिणींना आता रेग्युलर जे पैसे आहेत ते मिळणार आहेत. म्हणजे भविष्यामध्ये आपल्याला जे पैसे मिळत होते ते कधी मिळणार किंवा कधी नाही मिळणार हे आपल्याला माहीत नव्हतं. परंतु शासनाकडून आता एक पर्टिक्युलर जी डेट आहे ती फिक्स केली जाणार आहे आणि प्रत्येक महिन्याच्या डेटला म्हणजे उदाहरणार्थ एक तारीख असेल किंवा पाच तारीख असेल किंवा सात तारीख असेल, प्रत्येक महिन्याच्या त्या तारखेला जी रक्कम आहे ती शासनाकडून लाडक्या बहिणीच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींना आता प्रतीक्षा करायची आवश्यकता नाही. या व्यतिरिक्त आपल्याला हे जे नियम आहेत या नियमांतर्गत आपल्याला दुप्पट रक्कम मिळणार आहे. दुप्पट रक्कम कशी मिळणार आहे, लाडक्या बहिणींना दोन योजनेचा यामध्ये आणखी लाभ मिळणार आहे, ती कशी आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. तर हा जो व्हिडिओ आहे तो आपण अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. शासनाकडून ही जी योजना आहे ती सुरू केली गेलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे. लाडक्या बहिणींना दुप्पट जो लाभ आहे या योजनेअंतर्गत मिळणार आहे. शासनाचा जो दुसरा नियम आहे, आता जर लाडक्या बहिणींचं जर पैसे काही लाडक्या बहिणींचे जर यायचे राहून गेले असतील तर त्यांचे देखील पैसे जे आहेत ते आपल्याला मिळणार आहेत. तर ह्या योजनेअंतर्गत ते लाभ घेऊ शकतात. या व्यतिरिक्त जर ज्या महिलांना अद्याप अर्ज भरलेला नसेल तर त्यांच्यासाठी देखील हे जे पोर्टल आहे पुढील नवीन वर्षामध्ये सुरू केले जाणार आहे अशी देखील माहिती शासनाकडून उपलब्ध करण्यात आलेली आहे. जी वेबसाईट आहे ती पुन्हा सुरू केली जाणार आहे अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तर लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत त्यांना देखील या ठिकाणी फायदा होणार आहे. याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता मिळालेला नाही त्यांचा संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावरती त्यांना जे हप्ते आहेत ते दिले जाणार आहेत व पुढील दोन महिन्याचे देखील हप्ते जे आहेत ते शासनाकडून वितरित केले जाऊ शकतात.
अशा प्रकारची देखील जी माहिती आहे ती उपलब्ध करण्यात आलेली आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, ब्रेकिंग न्यूज आहे, लाडक्या बहिणींना दुप्पट रक्कम मिळणार आहे. या व्यतिरिक्त आपण जो नवीन नियम आहे, शासनाच्या वतीने लाडक्या बहिणींना दोन लाख रुपये घरकुल बांधण्यासाठी जे मिळणार आहेत, आपल्याला जवळपास बघितलं आपण तर केंद्र शासनाकडून वीस लाख जी घरं आहेत ती मंजूर करण्यात आलेली आहेत आणि लाडक्या बहिणीला याच्या अंतर्गत जो लाभ आहे आपला मिळणार आहे. तर अर्ज प्रक्रिया जी आहे अद्याप सुरू करण्यात आलेली नाही, परंतु लवकरच याची अर्ज प्रक्रिया देखील सुरू करण्यात आलेली आहे. ब्रेकिंग न्यूज आहे, लाडक्या बहिणींना आता दुप्पट लाभ मिळणार आहे, अशा प्रकारची एक अपडेट आहे. या व्यतिरिक्त शासन लाडक्या बहिणींना जास्तीत जास्त सेवा देण्याचा प्रयत्न करणार आहे. पैसे आपल्या खात्यावरती जमा झाले तर तात्काळ आपल्या खात्यावरती पैसे जमा झालेले आहेत अशा प्रकारचे जे एस एम एस आहेत ते आपल्याला पाठवणार आहे. आपल्याला आता कोणत्याही प्रकारची वाट पाहण्याची आवश्यकता नाही. आपल्याला हे जे नियम आहेत शासनाच्या वतीने सादर करण्यात आलेले आहेत, याच्या अंतर्गत लाडक्या बहिणींना जो फायदा आहे तो मोठ्या प्रमाणावरती फायदा होणार आहे. या व्यतिरिक्त शासन याचबरोबर शासन लाडक्या बहिणींसाठी पिठाची गिरण असेल किंवा शिलाई मशीन योजना असेल ही देखील राबवणार आहे. सद्यस्थितीला ही योजना अजून सुरू करण्यात आलेली नाही, परंतु भविष्यामध्ये ही योजना देखील सुरू केली जाईल अशा प्रकारची माहिती उपलब्ध आहे. आपल्याला लाडक्या बहिणीचा डिसेंबर आणि जानेवारीमधील हप्ता मिळाला की नाही हे आम्हाला कमेंट्स करून सांगा, किंवा आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये राख-, राहता, आपल्या जिल्ह्यामध्ये ही योजना चालू आहे किंवा नाही हे देखील आपण आम्हाला कमेंट्स करून सांगू शकता. तर अशा प्रकारची एक अपडेट आहे, शासनाच्या वतीने ह्या योजना प्रभावीपणे राबवल्या जात आहेत.